palghar जिल्ह्याचा आर्थिक विकास आणि औद्योगिक विकास होत आहे. यामुळे तेवढ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची संख्या देखील तितकीच वाढली आहे. मात्र कामावर येणाऱ्या कामगारांसह सर्वसामान्य नागरिकांना देखील वाहतुकीच्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. याच अनुषंगाने palghar रेल्वे स्थानकात गाड्यांचे थांबे देणे आवश्यक आहे, अशी मागणी palghar जिल्ह्याचे खासदार हेमंत सवरा यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. palghar जिल्हा हा राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुख्य जिल्हा मानला जात आहे. वाढवण पोर्ट बंदराचे कामकाज सुरू झाले आहे. यातच palghar जिल्ह्यात विमानतळाच्या निर्मितीचे देखील कामकाज सुरू होणार आहे. तसेच तारापूर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ हे देशातील एक महत्त्वाचे औद्योगिक केंद्र म्हणून कार्यरत आहे. palghar जिल्ह्यात गेल्या सात ते आठ वर्षांपासून अनेक महत्त्वाच्या गाड्यांचे थांबे palghar स्थानकावर मंजूर झाले नाहीत. प्रवाशांची वाढती संख्या आणि औद्योगिक विस्तार लक्षात घेता गाड्यांचे थांबे देणे आवश्यक आहे. पश्चिम रेल्वेच्या अधिकृत पत्रानुसार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी तसेच दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला रेल्वे मंडळाने या थांब्यांची शक्यता मान्य केली आहे. त्यामध्ये double two nine double five dash five six Kutch Express, one two four eight nine dash nine zero Dadar Bikaner Express व one two nine three five dash three six Bandra Surat Intercity Express आणि two zero nine four one four two Bandra Ghazipur Express अशा रेल्वे गाड्यांचा समावेश आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी केली आहे की रेल्वे गाड्यांचे थांबे तातडीने palghar स्थानकावर मंजूर करण्यात यावेत. या निर्णयामुळे प्रवाशांना दिलासा मिळेल आणि जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळेल. या मागणीची त्वरित अंमलबजावणी करून प्रवाशांसाठी सोयीस्कर आणि सुटसुटीत रेल्वे सेवा उपलब्ध करून द्यावी. सदर विनंतीला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असे खासदार सवरा यांच्याकडून सांगण्यात आले आहे. स्थानिक रेल्वे सेवा विस्तारासाठी महत्त्वाच्या मागण्या. डहाणू दादर नवीन लोकल संध्याकाळी सहा पंधरा ते साडेसहा दरम्यान सुरू करावी. अंधेरी विरार संध्याकाळी सामान्य लोकल गाडी सुरू करावी. वसई विरार सायंकाळी पाच पंचवीसला अंधेरी ते विरार सामान्य लोकल सुरू करावी व डहाणू चर्चगेट पहाटे चार वाजता नवीन लोकल सुरू करावी. यामुळे दूध विक्रेते, भाजीपाला आणि फुलांचे विक्रेते लोकशक्ती एक्सप्रेसने सफाळा स्थानकाहून दादर बाजारात जात असतात. विरार डहाणू लोकल प्रकल्पाचा विस्तार. विरार डहाणू लोकलचे घोलवड, उमरगाव किंवा भिलाडपर्यंत विस्तारीकरण करावे. डहाणू येथे संपणाऱ्या मेमू ट्रेन भिलाडपर्यंत वाढवाव्यात. सर्व जलद गाड्या फास्ट ट्रेन डहाणूऐवजी वापीपर्यंत वाढवाव्यात. तसेच दिवा भिवंडी अनगाव अंबाडी कुडूस वाडा विक्रमगड नवीन लोकल मार्ग तयार करावा.